Swami Samarth म्हणतात, सत्य नेहमी बोला, जे कडवट असलं तरी चालेल, पण अस खोटे कधीच बोलू नका जे खरं वाटतं. जीवनात कधीही कोणाला आनंदात, रागात किंवा दुःखात वचन देऊ नका. गीतेमध्ये सांगितले आहे, जर तुम्हाला एखादी व्यक्ती चांगली वाटत असेल तर ती व्यक्ती चांगली नाही, चांगली नजर तुमच्यात आहे. तुमच्या वेदनांसाठी जगाला दोष देऊ नका. तुमच्या मनाला समजून घ्या, तुमच्या मनाचं परिवर्तनच तुमच्या दुःखाचा अंत होईल. नेहमी विचार सकारात्मक ठेवा, कारण प्रभू तुमचं दुःख दूर करेल. लोक आपल्या शरीराचं सौंदर्य वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण आत्म्याचं सौंदर्य अधिक महत्त्वाचं आहे. शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. शरीर मातीचं आहे आणि मातीमध्येच विलीन होतं, परंतु आत्मा अमर आहे. म्हणून आत्म्याच्या सौंदर्याकडे लक्ष द्या. नातेसंबंध निभावण्यासाठी खूप विनम्रता आवश्यक आहे. कपटाने फक्त महाभारत घडतं. माणसाची विचारशक्ती ही त्याची खरी ओळख आहे. जगात एकाच नावाचे अनेक माणसं आहेत, पण त्यांचा विचार वेगळा असतो. ज्यांच्या सहवासात नकारात्मक लोक असतात त्यांचा मार्ग चुकतो. वेळ एकसारखा नसतो, आज दुःख आहे तर उद्या सुखही येईल. धैर्य ठेवा आणि Swami समर्थांवर विश्वास ठेवा. या 5 गोष्टी सोडून द्या. 1. लोकांना खुश करण्याचा प्रयत्न. 2. लोकांकडून अपेक्षा ठेवणं. 3. भूतकाळात जगणं. 4. स्वतःला इतरांपेक्षा कमी किंवा जास्त समजणं. 5. निराशा वाटणं. रूप, रंग आणि कपड्यांपेक्षा गुण महत्त्वाचे आहे. रूप रंग फसवू शकतो, पण चांगले गुण कायम राहतात. ज्या व्यक्तीने दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणलं त्याला ईश्वर आयुष्यभर आनंदी ठेवतो. आशीर्वादाची ताकद. पैसा मिळवून वस्तू आणता येतात, पण आशीर्वाद मिळवल्यास आनंद, प्रेम आणि आरोग्यही मिळत. श्रीमंती फक्त पैशाने होत नाही, मनाने श्रीमंत व्हा. मंदिरातील सोन्याच्या कळसावर नमस्कार होत नाही, तो दगडाच्या पायांवर होतो. विश्वास आणि क्षमा. विश्वास कमवला जातो, मागितला जात नाही. तो मोठा ठेवा आहे. कोणी वाईट वागलं तरी त्याच्याशी वाईट वागू नका, तो त्याचा कर्म आहे, तुम्ही तुमचा धर्म पाळा.
तुमचं दुःख मोठं असलं तरी Swami समर्थांची कृपा महासागरासारखी विशाल आहे. अहंकारामुळे संपत्ती, वैभव आणि वंशही नष्ट होतो. 1. क्षमा कधी मागायची, कधी द्यायची हे समजणं गरजेचं आहे. 2. कोणी अपराध केला आणि क्षमा मागितली नाही तर क्षमा करू नका. 3. कोणी अपराध केला आणि क्षमा मागितली तर त्याला क्षमा करा. 4. स्वतःने अपराध केला तर क्षमा नक्की मागा. पाणी दुधात मिसळलं तर दूध होतं, पण तेच पाणी चिखलात गेलं तर चिखल होतं. तसंच माणूस कोणत्या संगतीत आहे यावर त्याचा परिणाम ठरतो. चांगल्या लोकांची संगत ठेवा. जीवनातील काही सत्य. संकट सगळ्यांवर येतात, पण प्रत्येक संकटाला समाधान असतं. श्रीमंत किंवा गरिबांना मृत्यूनंतर काहीच नेता येत नाही. ईश्वरावर कधीही अपेक्षा सोडू नका, पण लोकांकडून अपेक्षा ठेवू नका. प्रेमाला समजून घ्या, ही जगातील सर्वात सुंदर गोष्ट आहे. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री Swami Samarth.